केंद्र सरकारने नवीन वाहन कायदा लागू केलाय. यावर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलंय की वाहन चालकांना सुरक्षेची हमी द्यावं असं वाटतंय. ट्रक चालकांसाठी सुरक्षिततेची हमी महत्वाची आहे. सरकारने भूमिका बघून मार्ग काढणे गरजेचं आहे, अशी प्रतिक्रिया अंबादास दानवे यांनी दिली. बघूयात.
संप जो चालू आहे, जो कायदा हो होणार आहे की कुठे एखादा अपघात झाला, काही घटना घडली तर ड्रायव्हर्स ते वाहन सोडून पळून जाण्याचे प्रकार मोठ्या प्रमाणावर होतात आणि त्याच्याविषयी असं सोडून जाता येणार नाही अशा प्रकारचा हा कायदा आहे. आणि या वाहन चालकांचा मुद्दा असा आहे की आमच्या सुरक्षिततेची हमी जर दिली तर आम्ही काही पळून जाणार नाही, कारण बऱ्याच वेळेस पब्लिकमध्ये अशा पद्धतीनं घटना होतात मॉबमध्ये की मग ड्रायव्हरकडून एखादा ॲक्सिडेंट झाला, छोटा मोठा ड्रायव्हरला मारहाण, आणि या सगळ्या विषयावर हा संप आहे. मला असं वाटतो सुरक्षिततेची हमी त्यांची ही निश्चित महत्त्वाची आहे, कारण एखादा अपघात झाला म्हणून त्यांच्यावर हल्ले होणं हे चुकीचं आहे. आणि मग त्यांची भूमिका समजून संप सोडवण्यासाठी सरकारने पावलं उचलण्याची आवश्यकता आहे.